चांदूर रेल्वे येथे शिवराय ते भीमराय गीत गायनाचा कार्यक्रम शिव शाहू फुले आंबेडकर विचार मंचाचे आयोजन. चांदूर रेल्वे शिव शाहू फुले आंबेडकर विचार मंचच्या वतीने एप्रिल 17 रोजी सायंकाळी 6 वाजता अनिरुद्ध बनकर यांचा शिवराय ते भीमराय गीतांचा कार्यक्रम स्थानिक जिल्हा परिषद हायस्कूलच्या मैदानावर संपन्न झाला. मागील 3 वर्षापासून क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती करून समाज प्रबोधन करण्याचे कार्य माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. यावर्षी महात्मा फुले व डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती संयुक्तपणे साजरी करण्याच्या दृष्टीने विदर्भातील सुप्रसिद्ध गायक प्रबोधनकार अनिरुद्ध बनकर यांचा शिवराय ते भीमराय गीतांचा कार्यक्रम पाहण्यासाठी हजारो महिला, पुरुषसह युवक, युवती मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्कार करावा.
यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी आमदार वीरेंद्र जगताप, अध्यक्ष सागर वाघ, माजी सभापती धामणगाव श्रीकांत गावंडे, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जगदीश आरेकर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष गोविंद देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष नितीन गोंडाने, माजी जिल्हा परिषद सदस्य अनिता मेश्राम, संतोष भैसारे, नांदगाव खंडेश्वर दीपक सवई, धामणगाव माजी सभापती पंकज वानखेडे, महिला अध्यक्ष काँग्रेस वर्षा देशमुख, माजी नगरसेवक अनिस सौदागर, माजी नगराध्यक्ष निलेश सूर्यवंशी, शहर अध्यक्ष श्रीनिवासन सूर्यवंशी सह तालुक्यातील मान्यवर मंचावर उपस्थित होते.
सर, तुम्हाला सांगण्यास अत्यंत आनंद होईल की या वर्षी आमचं तिसरं वर्ष आहे की आम्ही छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा कार्यक्रम करत आहोत. याच पार्श्वभूमीवर आम्हाला वीरेंद्र जगताप सरांचं खूप मार्गदर्शन होते. काही झालं तरी या जयंत्या आपण साजरा केल्याच पाहिजे, समाज प्रबोधन केलंच पाहिजे, अशा विचारांचे असे आदर्श नेते आम्हाला वीरेंद्र भाऊ जगताप लाभले, त्याबद्दल आम्ही त्यांचे आभारी आहोत. छत्रपती शिवाजी महाराज सत्कार करावा.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आली. कार्यक्रमांचे सूत्रसंचालन अभिजित देशमुख तर आभार प्रदर्शन अमोल होले यांनी केले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी सांग देशमुख, पंकज मेश्राम, शरद घासले, रुपेश पुडके, संदीप शेंडे, सक्षम वानखेडे, भीमा पवार, श्रीकांत माने, राजू लांजवार, रोहित बरडे, सागर गरुड, सतीश देशमुख, रमेश गिरोडकर, रितेश शेळके, देवानंद खुणे, नरेंद्र मेश्राम, सुमेध सरदार, हर्षल वाघ, राहुल राऊत, राहुल करोडे, अनिल वगारे, बंटी माकोडे, महेश देशमुख, संजय कोल्हे, अनिल फरकाडे, दीपक सोळंके, विनोद गोठाणे, सौरभ इटके.
गजानन चोरे, वैभव मलवार, प्रतीक भैसे, जीवन शेळके, अतुल आकाश इमले, भरत करसे सह असंख्य कार्यकर्ते यांनी परिश्रम घेतले.
समाज के जागृत के लिए हमारे सर प्रोफेसर आमदार जगताप साहब के जोरदार तालियां होंगे, जोरदार तालियां से नवाज हुए sir Jagtap sir, thank you sir. Kabir.